आगामी लोकसभा निवडणूक आणि शिवजयंती तिथीप्रमाणे रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर कुरळप पोलिसांचा रूट मार्च. SANGLI पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या नेतृत्वात आज कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील चिकुर्डे या ठिकाणी आगामी लोकसभा निवडणूक तसेच शिवजयंती तिथीप्रमाणे रंगपंचमी अनुषंगाने चिकुर्डी ग्रामपंचायत चौक या ठिकाणी दंगाकाबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. याचबरोबर माळवाडीपासून चिकुर्डे मुख्य चौक, चिकुर्डे ST stand, Jai Bhavani चौक असा रूट मार्च घेण्यात आला. तसेच ऐतवडे खुर्द गावी ऐतवडे चर्च या ठिकाणावरून आमदार चौक तसेच ग्रामपंचायत चौक येथेपर्यंत रूट मार्च घेण्यात आला. सदर दंगाकाबू योजनेकरता पोलीस ठाणेकडील एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, 22 पोलीस अंमलदार तसेच 16 होमगार्ड, त्याचबरोबर 3 मोठी वाहने, 5 दुचाकी वाहने असे सामील होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.